सोलापूरचे ग्रामदैवत श्री शिवयोगी सिद्धरामेश्वर महाराजांची गड्डा यात्रा ही सोलापूरसह महाराष्ट्र, कर्नाटक, आंध्र इथल्या भाविकांसाठी पर्वणीच असते. लक्ष लक्ष नयनांनी अनुभवला श्री शिवयोगी सिद्धरामेश्वरांचा Akshata Sohala. लाखो भाविकांनी सोलापूरचे ग्रामदैवत श्री शिवयोगी सिद्धरामेश्वरांच्या अक्षता सोहळ्याला हजेरी लावली. मंदिर परिसरातील संमती कट्ट्यावर कुंभार कन्येसोबत श्री शिवयोगी सिद्धरामेश्वर महाराजांच्या योगदंडाशी प्रतिकात्मक विवाह सोहळा पार पडला. इसवी सन बाराव्या शतकात जातीपातीच्या बेड्या तोडून श्री शिवयोगी सिद्धरामेश्वर महाराजांनी समतेचा संदेश दिला होता. सोमवारी हिरेहब्बूवाड्यातून अतिशय वाजत गाजत निघालेले मानाचे सात नंदीध्वज संमती कट्ट्यावर दाखल झाल्यानंतर या अक्षता सोहळ्यास सुरुवात झाली. जवळपास नऊशे वर्षांची परंपरा असणाऱ्या या सोहळ्याला महाराष्ट्रासह कर्नाटक, आंध्र आणि तेलंगणातून मोठ्या संख्येने भाविक दाखल झालेत. या अक्षता सोहळ्याला सोलापूरच्या खासदार प्रणिती शिंदे, माजी केंद्रीय गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे, त्यांच्या पत्नी उज्ज्वला शिंदे हे देखील सहभागी झाले होते.
ದೇವರ ತಾನೇ ತಾನೇ ಮೇಘಸಿದ್ದನು ಪುಣ್ಯಪಾದಗಳು ಬ್ರಹ್ಮ ಬೇಳುತ್ತ ವಸನ ಬೇಳುತ್ತ ಎಲೆ ದೇವ ಎದೆಂಡೆ ವಿಷಾಣದಲ್ಲಿ ಮಹಾಯೋಗಿ ಹೀರಂತ ಊರುಗಳಮ್ಮ ಭೂಮಿಗಳಮ್ಮ ಗಾಳಿಗಳಮ್ಮ ಈ ನಿಮಿತ್ತ ಏಕ ಅಸ್ತ ಊರುಗಳಮ್ಮ ಮಾಂಡಿ ಬೋಂಡು ಮಲಮ ಮಲಮ ದೇಶಕ್ಕೆ ಕೊಂಡನೆ ದ್ಯಾತನ ಆತನ ಮತ ಮತ ಪಿತಾ ಪುತ್ರಗಳು ಎಪ್ಪತ್ತು ಏಳು ನೂರು ವರ್ಷ ಕೋಟಿ ನೂರು ವರ್ಷ ಮಲಮ ಕೊಂಡಡೆಯ ನರಕದೊಳಗೆ ವೀಗನೇನು ಅವತರಿಗಳು ತಿರುಗಿಕೊಂಡೆಯ ಎಲೆ ಪಾಪವೇ ವೀರದನ ಭೂಮಿದಂತೆ ನಾನು ಸೇವೆನಂದು ಪಾವಡಿ ಅನಂತ ಮಲಮ ಬೇದರು ಪೆರುಮಟ್ಟತರ ಮ್ಯಾಗಲೋ ಸಿಗದಂತೆ ಕೈಲಾಸಕ್ಕೆ ಕೊಂಡವ ಕಂಡಯ ಎಲೆ ಪುಣ್ಯವೇ ಇದೋ ಯಾರನ್ನು ವಾಗಿ ಪುಣ್ಯ ಪಾಪಗಳು ಪಾರ್ದಿ ಗುಂಡ ಇಪದು ತಪದು ನಿತ್ಯಂ ನಿತ್ಯಂ ಸತ್ಯಂ ಸತ್ಯಂ ಶುಭ ಎನ್ಮ. ಶ್ರೀ ಮಹಾಮಲ್ಲೇಶ್ವರ ನಾಥಂಡೆ ಶ್ರೀ ದಿವನ ಚಕ್ರವರ್ತಿ ಅಪೇಳ ಶ್ರೀ ಮನುಮಾ ಮೈಮನು ಶ್ರೀ ಕಪಿಲ್ ಸಿದ್ಧ ಮಲ್ಲೇಶ್ವರ ದೇವರ ಕ್ಷೇತ್ರದ ಚತುರ್ಸಹಸ್ರದ ನಾಲ್ಕು ಬಾಗಿಲ ಒಳೆಯದಲ್ಲಿ ಪಾದವನ ತಲಮ ಮನಮ ದೇಶಕ್ಕೆ ಕೊಂಡನೆ ತ್ಯಾತನ ಆತನ ಮತ ಮತ ಪಿತಾಪಿತ್ರಗಳು ಎಪ್ಪತ್ತು ಏಳು ನೂರುವರೆ ಕೋಟಿ ನೂರು ವರ್ಷ ಬ್ರಹ್ಮ ಪರಬಲೆಯ ನರಕದೊಳಗೆ ವೀಗನಿನ ಅವಧರಿಗಳು ತಿರುಗಕೊಂಡೆಯ ಎಲೆ ಪಾಪವೇ ಶ್ರೀ ಮನುಮಾ ಮಹಿಮನು ಶ್ರೀ ಕಪಿಲ್ ಸಿದ್ಧ ಮಲ್ಲೇಶ್ವರ ದೇವರ ಕ್ಷೇತ್ರದಲ್ಲಿ ಉಪಾಧಿಕೊಂಡು ಇಪದು ಮನಮ ಮನಮ ದೇಶ. ಶ್ರೀ नमः शिवाय नमः.
जाताना कोणत्याही पद्धतीचा गैरप्रकार होऊ नये याची दक्षता सर्व भाविक भक्त घेणार आहात.
दरवर्षीप्रमाणे आम्ही सगळे येतो. खासदार प्रणिती शिंदेगण आले, त्यांची आई आलेली आहे, माझी पत्नी, आणि सगळे कार्यकर्ते आम्ही इथं आलेलो आहोत.
भाविक भक्तगण बाहेर जात असताना हळूहळू घाटावरून आपण डाव्या साईडने बाहेर जाणार आहात.
दरवर्षीप्रमाणे सिद्धरामेश्वराच्या या अक्षतेच्या कार्यक्रमाला आम्ही हजर राहणं आमचा आनंदाचा क्षण आहे.
एकमेकांना कोणी ढकलणार नाही, कोणताही अनुचित प्रकार घडणार नाही याची दक्षता आपल्या सर्वांना भाविक भक्तांना घ्यायची आहे.
आम्ही शुभेच्छा देतो सगळ्या सोलापूरकरांना, सोलापूर जिल्ह्यातल्या लोकांना, त्यांचं आयुष्य सुधारावं, आयुष्यामध्ये खूप आनंद मिळावा, संपन्नता मिळावी अशा प्रकारची प्रार्थना.
पोलीस प्रशासनाच्या सूचनेनुसार आपण सगळे शांततेत अगदी बाहेर जाणार आहात. कोणीही कोणत्याही पद्धतीचा गैरप्रकार न करता लहान मुलं आजूबाजूला आहेत, हा गर्दी न करता
काय मागणं मागितलंय सोलापूरकरांसाठी?
आम्ही एवढंच मागणं मागितलंय की इथं शांती राहू दे, सर्व धर्म समभाव, सिद्धरामेश्वरांनी जे सांगितलं सर्व धर्म समभावाची जी भूमिका आहे ती त्यांनी सगळ्यांनी स्वीकारावं.
सर्व भाविक भक्तगण या ठिकाणी विष्णुराज या ठिकाणी घाटावरून आपण बाहेर जाणार आहात. मुख्य गेटकडून कुणीही जाणार नाही. आपली जाण्याची व्यवस्था या ठिकाणी.
सगळे सामील झालो आहोत.
सांगितल्याप्रमाणे आपण महादरवाजातून बाहेर पडूया आणि विष्णू घाटाच्या रस्त्याचा या वापर करूया आणि बाहेर जाऊया.
आपल्या शहराची यात्रा आहे, आपल्या जिल्ह्याची यात्रा, आपल्या गावाची यात्रा आहे, सिद्धरामेश्वराची यात्रा आत्ताच या ठिकाणी संपन्न झाला Akshata Sohala आणि सगळे रमले ह्याच्यामध्ये.
अतिशय शांततेनं आपण सर्वजण सहकार्य केल्याबद्दल देवस्थान पंच कमिटीच्या वतीनं, पोलीस प्रशासनाच्या वतीनं, महानगरपालिकेच्या वतीनं सगळ्यांना खूप खूप धन्यवाद.
तुम्ही बघताय अनेक भक्त हे बाराबंदी फॅमिलीचे आहेत. अ, परमपूज्य होटगी महाराज देखील आज अ, ह्याच्यामध्ये अ, सामील आहेत आणि सगळ्या महिला, सगळे पुरुष, सगळे दूर दूर गावावरून आलेले सगळे आज सिद्धरामेश्वराच्या ह्या चरणस्पर्शी अ,
आपण सोलापूरचे सुजाण नागरिक, आपण
कृपया भाविक
आम्ही चरण स्पर्श करत आहोत,
शांतताप्रिय नागरिक, सर्व भाविक भक्तांना एक विनंती
भाविक
नतमस्तक झालोय.
आहे.
भक्तांना विनंती आहे की आपण कोणी गर्दी करणार नाही.
ह्या माणुसकीच्या सागरासमोर आज आम्ही सगळे नतमस्तक झालो आहोत आणि सिद्धरामेश्वराच्या चरणी प्रार्थना करतो की सगळ्यांच्या इच्छा, आकांक्षा आणि मनोकामना पूर्ण होऊ देत.
नंदीध्वज बाराबंदी
हा बाहेर
हा हे वर्ष खास करून आमच्या महाराष्ट्राच्या शेतकऱ्यासाठी आणि ग्रामीण भागात राहणाऱ्या प्रत्येक कष्ट करणाऱ्या माणसासाठी सुखाचा आणि समृद्धीचा जाऊ दे.
नंदीध्वज पुढे सरकल्यानंतर आपण भाविक भक्तगण जाणार आहात. कृपया कोणी गर्दी करणार नाही. नंदीध्वज या ठिकाणी पुढे पुढे सरकत असताना नंतर आपण भाविक भक्तगण जाणार आहात.
तिळगुळ तिळगुळ घ्या आणि गोड.
बाराबंदी.